नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाली 35 क्विंटल, किमान दर 7,800 रुपये, कमाल दर 8,300 रुपये, सर्वसाधारण दर 8,050 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली 150 क्विंटल, किमान दर 4,800 रुपये, कमाल दर 5,300 रुपये, सर्वसाधारण दर 5,050 रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 17 क्विंटल, किमान दर 4,600 रुपये, कमाल दर 4,600 रुपये, सर्वसाधारण दर 4,600 रुपये जात आहे. काबुली हरभरा. पुढील बाजार समिती लातूर अवकाली 524 क्विंटल, किमान दर 4,400 रुपये, कमाल दर 5,560 रुपये, सर्वसाधारण दर 5,350 रुपये जात आहे. लाल हरभरा. अकोला अवकाली 305 क्विंटल, किमान दर 5,000 रुपये, कमाल दर 5,500 रुपये, सर्वसाधारण दर 5,400.